नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी येथील आर पी हॉस्पिटलमध्ये एका तासात सहा प्रसूती यशस्वी करण्यात आल्या आहेत. अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून एका तासात सहा महिलांना जीवनदान देण्यात आले आहे. अवकाळी पावसामुळे जिल्हा महिला रुग्णालयात सुरू असलेल्या विजेच्या लपंडावामुळे प्रसूतीसाठी दाखल झालेल्या गर्भवती महिला यांची प्रसूती करण्यास अडथळे निर्माण झाले होते. गर्भवती महिला रुग्णांपैकी काही महिला रुग्णांची प्रकृती गंभीर झाल्यामुळे त्यांना तात्काळ प्रसूतीची आवश्यकता होती. सदर महिला रुग्णांपैकी सहा गर्भवती महिला रुग्णांची प्रकृती अत्यंत गंभीर झाल्यामुळे त्यांना परभणीतील आर पी हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. हॉस्पिटलमधील सर्व तज्ज्ञ डॉक्टरांनी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ नियोजन करून एका तासाच्या कालावधीत सहा प्रसूती यशस्वीरित्या मोफत केल्याबद्दल आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सर्व डॉक्टरांचे आणि कर्मचाऱ्यांचे कौतुक केले आहे. सदरील प्रसूती या एकाच वेळी हॉस्पिटलमध्ये सहा ऑपरेशन थिएटरमध्ये करण्यात आल्या. यातील चार गर्भवती मातांची प्रकृती जास्त नाजूक असल्यामुळे प्रसूतीदरम्यान गर्भवती स्त्रियांच्या शरीरातील रक्ताचे प्रमाण कमी झाल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमधील ब्लड बँकेमार्फत रक्त देण्यात आलं. सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी परभणी शहर महापालिकेच्या विविध विकास कामांची आढावा बैठक घेतली. सदरील बैठक आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या कक्षात पार पडली. यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता भिसे, शहर अभियंता सूर्यकांत ठोंबरे, महिला आणि बालविकास अधिकारी कैलास तिडके, उपअभियंता वसीम पठाण, सुधीर तेहरा, विभाग प्रमुख तन्वीर बेग, विद्युत अभियंता सोहेल सिद्दीकी, आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत आदी उपस्थित होते. यावेळी महापालिका क्षेत्रातील रस्ते, नाली, पाणीपुरवठा, विद्युत व्यवस्था, स्वच्छता, अतिक्रमण आदी विषयावर चर्चा करण्यात येऊन दर्जानुरूप विकास कामे करण्याच्या सूचना पालकमंत्री यांनी यावेळी दिल्या. परभणीतील स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने रविवारी मध्यरात्रीच्या वेळी पाथरी परिसरातील माजलगाव रोडवर केलेल्या कारवाईत प्रतिबंधात्मक गुटख्याची वाहतूक करणाऱ्या ट्रक जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पंधरा लाख ब्याण्णव हजाराच्या गुटख्यासह एकूण वीस लाख सत्त्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
स्थानिक गुन्हा शाखेतील पथकातील विलास सातपुते यांनी पाथरी पोलीस ठाण्यात माहिती दिली. यात रविवारी रात्री स्थानिक गुन्हा शाखेचे विवेकानंद पाटील, विलास सातपुते, वाघमारे, चव्हाण, क्षीरसागर, चाटे, ढवळे, डुबे, सायबरचे गणेश कौटकर यांच्या पथकाने पाथरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्तीवर होते. यावेळी त्यांना माजलगाव रोडवर एका वाहनातून शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि तत्सम पदार्थ हे पाथरी येथे विक्रीसाठी जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या आधारे पथकासह पाथरी पोलीस ठाण्याचे व्यंकटेश कुलकर्णी आणि लोखंडे हे देखील रवाना झाले होते. यावेळी पथकाने पाथरी ते माजलगाव रोडवर ढालेगाव येथे सापळा लावला. मध्यरात्रीनंतर एकच्या सुमारास माजलगाव रोड करून एक संशयित वाहन येताना दिसले. पथकाने सदर वाहनास थांबवले असता त्या वाहनामध्ये पंधरा लाख ब्याण्णव हजार रुपयाचा प्रतिबंधात्मक गुटखा, तंबाखू असा एकूण पंधरा लाख ब्याण्णव हजाराचा माल, पाच लाखाचं वाहन आणि एक मोबाईल असा एकूण वीस लाख सत्त्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. परभणी शहर महापालिकेने सुरू केलेले अतिक्रमण हटाव मोहीम सध्या जोरात असून आज डॉक्टर लाईन आणि एस बी आय बँकेसमोरील अतिक्रमणे काढण्यात आली. प्रतिष्ठित अशा डॉक्टर लाईनमध्ये देखील डॉक्टरांनी अतिक्रमण केल्याचं यावेळी उघड झालं. परभणी शहर महापालिकेमार्फत अतिक्रमण मोहीम सुरू आहे. आज सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी धारोड परिसरातील उर्वरित अतिक्रमण काढण्यात आले असून आयुक्त धैर्यशील जाधव यांनी महापालिका प्रशासनाच्या वतीनं अतिक्रमणधारकांना स्वतःची अतिक्रमणे काढून घेण्याचे आणि महापालिका प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. परभणी शहर महापालिकेच्या वतीने संविधानाचा अमृत महोत्सवानिमित्त नांदेड येथील व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत यांचे व्याख्यान बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी बी लोकनाथ सभागृह येथे आयोजित करण्यात आले आहे. परभणी शहर महापालिकेच्या वतीने संविधान अमृत महोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यापैकी एक म्हणजे संविधानावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. नांदेड येथील प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर अनंत दादाराव राऊत यांचं व्याख्यान बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता बी रघुनाथ सभागृह, वसमत रोड, परभणी येथे होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहून नागरिकांनी व्याख्यानाचा लाभ घेण्याचं आवाहन महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं आहे. शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तसेच शासकीय विभाग अधिक लोकाभिमुख करण्यासाठी आठ ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत सेलू येथील नूतन महाविद्यालयाच्या प्रांगणात सेवा संकल्प अभियान आयोजित करण्यात आलं आहे. या अभियानाच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांच्या माहितीचे स्टॉल, उत्पादक पुरवठादार कंपन्यांची उत्पादने, प्रात्यक्षिके, जनसंवाद, महाआरोग्य शिबिर असे उपक्रम राबविण्यात येणार आहेत. या सर्व कार्यक्रमांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन आठ एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे.
राष्ट्रीय संसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत कर्करोग जागतिक तपासणी मोहीम तालुका स्तरावर आणि ग्रामीण स्तरावर राबविली जात आहे. याकरता कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन जिल्ह्यासाठी उपलब्ध झाली असून एक ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान सदर वाहनांचा फिरती दौरा आणि वेगवेगळ्या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. अधिकाधिक रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते यांनी केलं आहे. दिनांक एक ते चार एप्रिल दरम्यान ग्रामीण रुग्णालय जिंतूर तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र चारठाणा, कौसडी, वालूर येथे तज्ज्ञांमार्फत कर्करोग तपासणी शिबिर घेण्यात आले. सदर शिबिरामध्ये मुख कर्करोग, स्तन कर्करोग, गर्भाशयमुख कर्करोग असे एकूण पाचशे चौऱ्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.